SMS न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत SMS news. Chhava ढोलताचं ठाणे तलाव आलेला आहे. त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव साजरा
पिढीला ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. त्याचं जतन, त्याचं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराची ज्योत आपल्याला पुढे घेऊन जायची आहे.
त्या ठिकाणी आपण बघत आहोत. संजय केळकर हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं
प्रेरणादायी आहे हे कार्य.
हार अर्पण करण्यात आला. निरंजन डावखरे, संदीप लेले आणि मान्यवर सर्व उपस्थित होते.
यामधूनच जीवन कसं जगावं अहो. पराक्रमी परमपराक्रमी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.
आपण पाहत आहोत की संजय केळकर दीप प्रज्वलन करत आहे. त्यावर निरंजन डावखरे, संदीप लेले, नारायण पवार, वीर पारछा मान्यवर उपस्थित मध्ये करत आहेत.
आजच्या काळात खचलेल्या मराठ्यांचे मन, मनगट आणि मस्तक सुधारण्यासाठी शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या या विचारांची गरज आहे.
त्या ठिकाणी SMS news चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि हे विचार केव्हा प्रगट होतात? जेव्हा असा जयंती उत्सव सर्वांनी मिळून साजरा केला जातो. प्रगट असावं, बोलावं, गर्वाने बोलावं. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. वीर प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, गो ब्राह्मण प्रतिपालक, राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर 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 हर. छत्रपती संभाजी महाराज की. मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमे पवारसाहेब यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते उपस्थित मान्यवरांचं स्वागत करावं. ढोल ताशा पथक हे 11 वर्ष आहे तेव्हा हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव, जयंती उत्सव साजरा करत आहे. सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांचं स्वागत या ठिकाणी होताना आपण पाहत आहात.
स्वागत या ठिकाणी होत आहे. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी, कारण मान्यवरांची उपस्थिती ही प्रेरणादायी असते आणि या प्रेरणेसाठी त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि सत्कार नारायणजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. परंपरा शौर्याची आहे, परंपरा समर्पणाची आहे, ही परंपरा ही धैर्याची आहे. तर स्वागत आणि सत्कार माननीय श्री नारायणजी पवार यांच्या हस्ते होताना आपण पाहत आहोत. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे, वंदनीय आहे आणि तेजोमय आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा हा उत्सव म्हणजे तेजोमय दिवा विचारांचा हा प्रवास. नगरसेवक जोशी साहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवामध्ये मान्यवरांचं हार्दिक स्वागत. सोहळा आहे महत्वाचा मंडळी. डोक्यावर असलेली ही भगवी टोपी बघितल्यावर नक्कीच वाटतं मिळवावा आणि हिंद धाडस असं करावं की जगणार जमणार नाही कुणा दुसऱ्याला आणि मरावं असे की मृत्यूनेही झुकावं. मी विनंती करेन, आज सर्व मान्यवरांचा सत्कार आमच्या वतीने माननीय नारायणजी पवार साहेब यांनी केला आहे, पण त्यांचंही व्यक्तिमत्व फार मोठं. अशी साहेबांना विनंती, नारायण पवार साहेब आमच्या मंडळाचे कणा म्हणून ओळखले जातात. सागराचे पाणी कधी आटावं लागतं. आपल्या सर्वांना आज अभिमान वाटला पाहिजे असे शाहीर प्रवीण फणसे. आज त्यांची दोन्ही लहान मुलं बघा, या वयामध्ये ज्योत पेटवली आहे ती शौर्याची, पराक्रमाची. गड किल्ल्यांची आठवण ठेवा, फक्त ते नावाला वाचू नका, त्याचं संवर्धन जतन हे आपल्यालाच करायचं आहे, परका कोणी येणार नाही. त्यासाठी मनामध्ये शिवछत्रपतींचा आणि छत्रपती शंभूजी महाराजांचा हा पराक्रम आणि वारसा हा आपल्याला जपलाच पाहिजे. एक सत्कार साहेब झाला नाही तर या कार्यक्रमाला अर्थ राहणार नाही.
ठिकाणी साजरी केली जात आहे. अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची गोष्ट आहे की जे आजच्या तरुणांना संभाजी महाराजांबद्दल जास्तीत जास्त समजलं पाहिजे. काय सांगाल?
आज छावा ढोल पथक जे आहे हे अनेक वर्षे कार्यरत आहे पाचपाखाडी विभागामध्ये. या शहरामध्ये दरवर्षी ही जयंती साजरी करतात आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंतीच्या निमित्ताने अनेक विचारप्रवर्तक कार्यक्रम असतात, पोवाडे असतात. आज हा या ठिकाणी संपन्न होतोय. निश्चितपणे छत्रपती संभाजी महाराजांचा शौर्य पराक्रम जो आहे तो अद्वितीय आहे, अविस्मरणीय आहे.
आणि घराघरामध्ये, तरुणांच्या मनामनामध्ये हे पोहोचवण्याचं काम हे छावा ढोल पथक करते. निश्चितपणे याच्यामध्ये ठाणेकरांनी दरवर्षी सहभागी होत राहावं आणि हा उत्सव जो आहे तो शौर्याचा उत्सव म्हणून साजरा करत राहावं, अशा प्रकारच्या मी सदिच्छा देतो.
सर, महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात आत्ताच वक्तव्य केलं, आपण प्रयत्नशील आहात, काय सांगा?
शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा पुतळा आहे तसाच छत्रपती संभाजी महाराजांचा देखील असावा, याच्याकरता मासुंदा तलावाच्या समोरच्या भागामध्ये जी बाग आहे त्या ठिकाणी जी जागा आहे त्या ठिकाणी हा पुतळा उभारला जावा यासाठी मी कार्यरत आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की महापालिका आणि शासनाच्या माध्यमातून हा पुतळा त्या ठिकाणी उभारण्याचं काम जे आहे त्याला मान्यताही मिळेल आणि हा पुतळा देखील उभारला जाईल, कारण की हा मध्यवर्ती ठिकाण आहे आणि संभाजी महाराजांचं शौर्य जे आहे ते दैनंदिन येणाऱ्या पिढ्यांना ते दिसलं पाहिजे, त्यांचं स्मरण राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ह्या पुतळा लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळून उभारला जावा यासाठी पुढच्या काळामध्ये देखील आम्ही सगळे शिवभक्त हे प्रयत्नशील आहोत.